हम सबके बीच में यहाँ आ चुकी है. The most beautiful lady, Mrs. Madhuri Dixit Nene is here with us. धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. ढोल पथक थांबायचं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी थोडंसं शांततेचं सहकार्य करायचं आहे. आमच्या PNG ज्वेलर्सच्या आज 49व्या शोरूमचा इथे उद्घाटन समारंभ आहे. आमच्या PNG परिवाराची तुम्हाला ओळख करून देते. PNG चे डिरेक्टर मिसेस राधिका सौरभ गाडगीळ इथे उपस्थित झालेले आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करूया. त्याचबरोबर PNG ज्वेलर्सचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर श्रीयुक्त परागजी गाडगीळ इथे उपस्थित आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. We welcome you, sir. PNG ज्वेलर्सचे chairman आणि मॅनेजिंग डिरेक्टर डॉक्टर सौरभ गाडगीळ यांच्या मातोश्री इथे उपस्थित आहे, मिसेस वैशाली गाडगीळ. आपले इथे सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर मिसेस अंजली गाडगीळ सुद्धा इथे उपस्थित आहे आणि PNG ज्वेलर्सचा वारसा पुढे चालवणारे आणि अजूनही ऊंचाई पर PNG jewellers को लेके जाने वाले, the next generation of PNG Jewellers, Master Aditya Gadgil सुद्धा इथे उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा इथे स्वागत आहे. मी मिसेस राधिका गाडगीळ यांना विनंती करते की त्यांनी माधुरी मॅमचे इथे welcome करायचं आहे. मिसेस राधिका सौरभ गाडगीळ या माधुरी दीक्षितचे इथे welcome करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत everyone. Thank you so much. यानंतर मी मिसेस राधिकाजी गाडगीळ यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.
नमस्कार सोलापूरकरांनो, खूप खूप आभार, तुम्ही इथे प्रेमाने एवढा आला आहात. थोडा उशीर झालेला आहे पण आणि मला माहिती आहे तुम्ही माधुरीचे दोन शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात, तर मी फार वेळ घेणार नाही. पण आपलं हे PNGचं 49वं दालन आहे. डायमंड, गोल्ड आणि सिल्वरचे बरीच व्हरायटी आहे दागिन्यांची, तर नक्की अवश्य भेट द्या. आणि ब्रायडल सेक्शन आहे आणि आवर्जून या दुकानात तुम्ही सगळे. आणि मला माहिती आहे तुम्ही माधुरीचे दोन शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात, so I hand over the mic to Madhuri. Welcome.
सोलापूरकरांना माझा सप्रेम नमस्कार. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे नववर्ष PN गाडगिळांचं नवं स्टोअर उद्घाटन होत आहे, ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या शहरात? सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होतंय. खूप अभिनंदन मलाही आणि त्यांनाही. <laughs> कसं वाटतंय? अच्छा, माझ्याबरोबर एक तुम्ही म्हणाल आहा. आणि हेच उद्गार तुम्ही करायचे स्टोअरवर गेल्यावर. स्टोअरमध्ये गेल्यावर ज्वेलरी बघितली की काय म्हणाल? <laughs> उहू उहू नाही म्हणायचं हा. आणि पटकन खिशातनं पैसे काढून विकत घ्यावी ज्वेलरी, बरोबर की नाही? हा, नमस्कार, काय म्हणता? <laughs> बरोबर, आज म्हणावं असं वाटतंय, देखा है पहली बार सोलापूर की आंखों में प्यार. <laughs> तर खूप आनंद होतोय तुम्हा सर्वांना भेटून. आणि आज आम्ही सौरभ गाडगिळांचं जरा वाट बघतोय. आज फ्लाईट्सची जरा प्रॉब्लेम झाले म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय, तर त्याच्यासाठी क्षमा मागते. आम्ही जरे सगळे जरा उशिरा आलो तिथे, पण तुम्ही इथे आला आहात ह्या ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी. Thank you so much, thank you, thank you for being here. यूं नजर की बात की, यूं नजर की बात की और दिल चुरा गए, हम तो समझे थे बुत, आप तो धड़कन सुना गए.
Thank you Madhuri.
Ma'am, आपने सोलापुर के लिए इतने प्यारे प्यारे लाइंस बोले हैं, अब सोलापुर कर की बारी है, आपके लिए कुछ प्यार भरा कहे है ना, तो सभी सोलापुर कर की ओर से मैं आपके लिए कुछ कहना चाहूंगी. आपके चेहरे पर जो नूर है, मानो जैसे कोई नूर है. आपके चेहरे की जो चमक है, ये हमारे प्यार की धमक है. आपके लबों पे जो हंसी है, इसीलिए तो आप हमारे दिल में बसी है. आज यहाँ पर जो धमाल है, ये सिर्फ माधुरी दीक्षित का कमाल है.